नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे रोहन आणि आज आपण जात आहोत दिघीला थोडं फिरण्यासाठी. आणि तुम्हाला जो समोर दिसत असेल, जास्त दिसत नाही, पण जो नॉर्मल दिसत असेल तो मुरुड जंजिरा किल्ला आहे. आणि त्याच्याच बाजूला थोडंसं व्हाईट कलरचं दिसतंय तो राजपुरी आहे. आणि त्याच्यानंतर हे राईट साईडला फिरत फिरत ह्या बाजूला आल्यानंतर आम्ही ज्या ठिकाणावर निघालो म्हणजेच आगरदांडा, ते तुम्हाला दिसत असेल. मी थोडं झूमसुद्धा करून दाखवतो आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला स्पष्ट दिसेल थोडंफार. ते आगरदांडा आहे. त्याच्यानंतर आम्ही ह्या जंगल येते, म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर मोठे आहे. त्याच्यामध्ये कार, बस, बाईक, टेम्पो असे वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या येत असतात. आणि जो तुम्हाला समोर दिसत असेल व्हाईट कलरचं, तिथं आपल्याला जायचं आहे. आणि त्याच्यात जरा राईट साईडला कोळीवाडा आहे, दिघी कोळीवाडा, तिथं आपल्या लग्नासाठी जायचं आहे. आणि थोडंफार जर आपण त्या बाजूला ते तुम्हाला दिसत असेल, थोडं अजून झूम करतो म्हणजे जेणेकरून तुम्हाला थोडंफार स्पष्ट दिसेल. ते कंपनी होते दिघी पोर्ट असं काहीतरी नाव आहे. ही मोठी कंपनी होत आहे. आणि त्याच्यानंतर पुढं आपण गाडी असो, बाईक असो, ज्या ज्या गाड्या असतात त्या कंट्रोल करण्यासाठी एक नेमलेला असतो तो ड्रायव्हर. ते ड्रायव्हर काका तिथं बसलेले होते. त्याच्यानंतर पुन्हा एकदा मी दिघी फोर्टच्या बाजूने ह्या साईडचा व्ह्यू कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतो. आणि ते बघू शकता तुम्ही, थांब एक मिनटं झूम करते. आणि ते तुम्ही बघू शकता जी आम्ही ज्या होडीमध्ये बसलो त्याच होडीसारखी एक होडी आहे, ती बी त्या बाजूला जातात. त्यांचं काही ठराविक टायमिंग आहे, म्हणजेच 2:30, 2, 1:30 असे वेगवेगळे टायमिंग आहे त्यांचे, अर्धा अर्धा तासाचा गॅप आहे अशा प्रकारचा. आणि तो समोर तुम्हाला दिसत असेल कोळीवाडा, दिघी कोळीवाडा आहे तो. आणि ही पण एक जंगल जिथे ती तुम्हाला दिसली असेलच, ती ह्याच्यासाठी म्हणजे ते काम चालू आहे म्हणून. आणि हे बघू शकता तुम्ही बस वगैरे, बस नाही आता सध्या तरी, कार, इको रिक्षा आणि बाईक. आणि लोक आता पुढं जायला लागले, कारण की तिथं जवळपास आपण आले होते ह्या ठिकाणावर. आणि जी तुम्हाला
आणि आता आपण जास्त वेळ न घालवता आपण इथे ब्लॉगला स्टॉप करूया. भेटूया तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये.